ते म्हणतात ना की एखाद्या व्यक्तीचं नशीब चमकायला काही वेळ लागत नाही. अचानक एखाद्या व्यक्तीकडे इतके पैसे येतात ज्याची त्यांनी कल्पनाही केली नसेल. तेच नशीब खराब असेल तर श्रीमंत व्यक्तीही रस्त्यावर येऊ शकते. अशा अनेक घटना नेहमीच समोर येत असतात. दोन हजार पंधरा मध्ये टेक्सासमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीचं नशीब भंगारातील एका कपाटाने बदललं. एमिल नावाच्या एका व्यक्तीने एकशे पंचवीस वर्ष जुनं एक कपाट खरेदी केलं होतं. अँटिक समजून घरी आणलेल्या या कपाटाने एमिलचं जीवनच बदललं. त्याने विचारही नव्हता केला की केवळ आठ हजारात घेतलेल्या कपाटात त्याला खजिना मिळेल, ज्याने त्याचं जीवन बदलेल. हा खजिना मिळाल्यानंतर एमिलने जे केलं त्याने सगळ्यांची मनं जिंकली. ही घटना दोन हजार पंधरा मधील आहे. एमिलने एकशे पंचवीस वर्ष जुनं एक कपाट खरेदी केलं होतं. त्याला या कपाटावरील मार्बल वर्क और वूड फिनिशिंग खूप आवडली. याच कारणाने त्यांनी आठ हजार रुपयात हे कपाट खरेदी केलं. यात एमिलला जे सापडलं त्याची त्याने कल्पनाही केली नसेल. एमिलने हे कपाट घरी आणलं आणि आपल्या डायनिंग रूममध्ये ठेवलं. कपाट ठेवताना त्याला आतून कशाचा तरी आवाज ऐकू आला. एमिलने आपल्या मुलासोबत कपाट चेक केलं. काही वेळाने त्यांना दिसलं की कपाटात एक सिक्रेट कप्पा होता. यात मौल्यवान रत्न, हार, सोन्याचे दागिने होते. कायद्याने हा खजिना एमिलचा होता, पण त्याने याला चोरी मानलं. त्याने लगेच कपाटाच्या मालकाला फोन केला आणि या घटनेची माहिती दिली. कपाट ज्याचं होतं त्याचा मृत्यू झाला होता, पण त्याच्या मुलाला एमिलने खजिना परत केला. यासाठी त्याने एमिलचे धन्यवाद मानले.